संवाद सादरीकरण.
नमस्कार मी सचिन पाटील इयत्ता दहावी या संवादामध्ये मी कंडक्टर आहे.
नमस्कार मी सुयश ढोकरे इयत्ता आठवी. या संवादामध्ये माझे पात्र आहे विद्यार्थी.
बोल बाळा तुला कुठे जायचे आहे?
मी हेळेवाडीत उतरणार आहे.
पैसे दे मी तुला तिकीट देतो.
मला तिकीट नको माझ्याकडे पास आहे.
हा मग तुझा पास दाखव. पासाबरोबर तुझे ओळखपत्र सुद्धा दाखव.
मी प्रत्यक्ष आहे ना मग ओळखपत्र का हवं?
अरे बाळा असा शासनाचा नियमच आहे. प्रत्येक पासाबरोबर स्वतःचे ओळखपत्रही दाखवावे.
हो पण का?
कारण काही मुले दुसऱ्याचा पास आणतात आणि स्वतःच आहे असे सांगतात.
असं मी मात्र असं कधी करत नाही.
शाबास असे कधीही करू नये कारण बसचे तिकीट न काढणे ही देशाची फसवणूक आहे. तू चांगला आहेस परंतु मला एक प्रश्न पडला आहे.
कोणता प्रश्न?
तू तर हेळेवाडीत उतरणार तू तर मागे असायला हवास परंतु तू इतक्या पुढे कसा?
का मला पुढे उभं राहण्याचा किंवा बसण्याचा अधिकार नाही?
अरे बाळा तसं नाही. तुझीच भावंडे कुणी वडाच्या वाडीचा कुणी हाळ्याच्या वाडीचा तर कोण सावरता उतरणार. त्यांना उतरताना अडथळा होईल.
हो की.
अरे तुम्ही सर्वजण इथे उभा राहिलात तर खाली असणाऱ्यांना कसा जागा होईल? तू तर वर आलास परंतु त्यांना वर येण्या गर्दी झाल्याने त्यांना वर येता येणार नाही व त्यांना घरी चालत जावे लागेल.
अरे याचा तर मी कधी विचारच केला नाही.
तुम्ही मुले खूप चांगले आहात परंतु एक गोष्ट करा.
कोणती?
लांबवर जाणारी मुले प्रथम पाठीमागे जा व दप्तर वर ठेवून तीन तीनच्या लाईन मध्ये उभे राहा. यामुळे कोणालाही घरी चालत जावा- जावे लागणार नाही व बसमध्ये अडचणी होणार नाही.
खरंच इथून पुढे तुम्ही जसे सांगितले तसेच वागेन.
शाबास माझ्या वागा.
एकमेकास सहाय्य करू अवघे धरू सुपंथ.
एकमेकास अवघे.
धन्यवाद.